Morning, good morning. आज Leo परत जायचं आहे आपल्याला फिरायला. Leo तुला सरप्राईज आहे आज लय मोठं. फिरायला जायचं आहे आपल्याला. चल थोडं खाऊन घे. लागला ते बेडकाच्या मागं. बस खाली. सरप्राईज आहे Leo. गाडीत काय कशाला जायचं आहे आपल्याला ते. Leo भाऊ सरप्राईज सरप्राईज. चल बस खाली, जेवण करू. चल थोडं खाऊन घे, जायचं आहे आपल्याला. कुठे चाललास तू? घाबरला अगं माझं बाळ घाबरलं. मान खाली घातली. Leo चाललाय हॉस्पिटलमध्ये आहे का Leo? वॅक्सिन घ्यायला, अँटी रेबीज. Leo ला आधीच कळलेलं आहे आता. कसं मान खाली घालून बसलाय बाळा. हे. भीती वाटते ना गाडीत बसायला? काय नको घाबरू, कळत सुद्धा नाही इंजेक्शन दिलेलं ते. घाबरल्यावर कान कसे केलेत Leoनी. अगं माझं बाळ का घाबरतो तू? तुझं बाळ घेऊन आले मी. हं, हं, हं. काय काय दिसतंय बाहेर? झाड झाड. कुठून उभा राहा ना, बघ बरं काय आहे बाहेर. बिकरी बिकरी जुल्फे, अ, बिकली बिकली जुल्फे. इकडं बघ की. Leoचं बेडूक. लिओ तुझ्या डोक्यावर बसले बेडूक. वरच बघा नाही Leo. Leo भाऊ, Leo भाऊला द्यायचं इंजेक्शन. टुचूक करायचं, टुचूक टुचूक करायचं तुला, टुचूक टुचूक. Leo आपण परत चाललो घाटातून. महादेवाचं मंदिर.
काय करते ते लोक? Police, traffic police. हळूच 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 हळूच. हा आहे चिखली घाट आणि इथं आहे ट्रॅफिक पोलीस
असते.
घाट. लिओ, चिखली घाट. इकडं का गाड्या थांबल्या तेवढ्या?
तिकडे गाड्या थांबल्यात. खाली काय टाकलंय काय नो?
चोरी झाली काय ना?
नाही ना,
ते ऍक्सिडेंट झालाय.
दिंडी बिंडी असणारी, झेंडे लावलेले सगळ्या गाड्या.
त्यांनी असं खाली आता.
किती मोठाले कंटेनर आहे ते. लिओ उठ, चल तिकडं बघ, ते पोरं बघत आहे तुझ्याकडं. Leo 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 Leo. लिओला काही घेणं देणं नाही. लिओ जे मान खूप सूम बसलाय खाली. इकडे बघ लिओ, कुत्रो.
बायपासचा.
आरणगाव बायपास.
हम्म.
इथं पण पोलीस आहेत, सगळीकडे पोलीस आहेत. लिओ लिओ लिओ. लिओचे कान कुठे गेले? कान कुठे गेले लिओ? कान कुठे गेले तुझे? अहिल्यानगर कायनेटिक चौक. इथे पण पोलीस. आज काय पोलिसांचा डे आहे काय?
नाही नाही, मित्र असणार आहे त्यांच्या ओळखी पाळखीचे.
सगळीकडे पोलीस आहेत आज. Traffic police. इथलं मधलं काढून टाकलं काय नो?
हम्म. ट्रॅफिक लय जाम व्हायचं ना, मग ते काढलं, मग ते हे झालं ना, जागा किती मोकळी झाली मग.
चांगलं छान होतं पण जागा झाली, पण भारी वाटायचं जरा.
ते भारी वाटणारच आहे. जागा ट्रॅफिक लय जाम व्हायचं ना, मग आता किती मोकळं टाकलं झालं सुटसुटीत.
Traffic traffic traffic. Nagar Nagar नाही, अहिल्यानगर.
नाही, नगर म्हणलं तर ठीक आहे, पण अहमदनगर नाही, अहिल्यानगर आहे.
अहमद अहिल्यानगर.
फॉर्च्युनर आहे गाडी विकायला.
फॉर्च्युनर घेतो.
हम्म, विकायला आहे ते.
निलेश लंके साहेबांचा बॅनर बघ.
हम्म.
ही आहे नगरची फेमस सीना नदी. <laughs> Leo चा दवाखाना आलाय आता जवळ, नाही का लिओ? आता टुचूक करायचंय टुचूक. तुला माहित नाही लिओ तुझ्यासोबत काय होणार आहे आता. अहिल्यानगरचा उड्डाण पूल, आम्ही चाललो खालून. या झाड किती छान वाटतंय आकार.
महाराष्ट्रामध्ये जे नाव
आता खूप जवळ आलेले हॉस्पिटल.
हम्म.
छान रंगवले चित्र. वरून जायला पाहिजे होतं, रात्रीची बारी लाइटिंग असती. लिओ हॉस्पिटल आलं तुझं.
अयो, किती कुत्रे.
हो, इथं तर डॉग आहे ऑलरेडी. लिओ चला बाहेर काढायचा आता अवघडच काम आहे लिओ. तू नाही आम्हाला वडीत वडीत न्यावा. इथं सगळे स्ट्रीट डॉग आहेत.
इथंच गाडी लावतो, इथंच गाडी लावतो मी.
काय ते गेलं गेलं.
लिओ आता पोहोचलाय हॉस्पिटलमध्ये आणि लिओला आलाय दुसरा डॉगचा आवाज. लगेच उभा राहिलाय. इतका वेळ उभा राहा म्हणलं तो उभा नाही राहिला.
तुझा आवाज नाही जाणार रे त्यांच्यापर्यंत.
तो आल्याशिवाय नाही काढत होतं नाही तर लिओ आपल्याला ओढ ओढ घेईल.
हा, ते ओढून.
<laughs> लिओ अख्ख्या अहिल्यानगरमध्ये पळत सुटशील. <laughs> लिओला बघू दिसला इथं. आपलं गाव नाहीये हे, अहिल्यानगर आहे. गप बसला होता ना तू मान खाली घालून. लिओतला जर्मन शेफर्ड जागा झालेला आहे. बाबा कांटाळे बसत. तुझा आवाज इतका नाजूक आहे आणि तू माझ्या मांडीवर पाय दिलेला आहे या. तुझा नाजूक नाजूक पाय. अयो यांचा डॉगी बघ किती छान आहे, छोटे छोटे पिल्लू. ओ वाव वा वाव, छोटा डॉगी.
चल, केस लय असे मोठे पांढरे पण.
इंडियन स्पीट्स आहे काय नो, पोमेरियन. लिओ अरे माझे कान.
ताई, इकडे बघा ना.
ह्यो कसला इंडियन डॉबरमॅन आहे का काही?
तेच ना, म्हणूनच म्हणलं ते वेगळंच.
डॉबरमॅन सारखं, रॉटवेल डॉबरमॅन, रॉटवेल दिसते, रॉटवेल सारखं. लिओ लिओला तीन तीन इंजेक्शन दिलेत लिओ. पायासाठी एक, कोरोनाचं एक आणि अँटी रेबीज एक. तीन तीन इंजेक्शन दिले माझ्या बाळाला. टुचू टुचू केलं, टुचू टुचू घेतलं ना.
Leo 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 दाखवतो ग माझं बाळ किती स्ट्रॉंग आहे. तीन तीन इंजेक्शन घेतले, तीन तीन. इतके डॉग होते दवाखान्यात पण एकाचा पण आवाज नाही, इतका याचा एकट्याचा आवाज. अख्खा दवाखाना डोक्यावर घेतलाय का नाही? शूटिंग नाही काढता आली म्हटलं बोलतील ते डॉक्टर. लिओ ते दवाखान्यातले कसे सगळे बघत होते तुझ्याकडं. इतके डॉ डॉबरमॅन होते, रॉटवेल होते, पण कोणीच भुंकत नव्हतं. याचंच चाललं होतं तडाखा भुकायचा. हां, अख्खा दवाखाना डोक्यावर घेतलं. ते म्हणते ते याला पाहिलं तिथे गाडीत जाऊ दे, ह्याला भुंकतो इकडं. Petrol pump. Leo diesel भरायचंय गाडीत. लिओ बाहेर जायचंय, जवळ आलंय घर आपला. थोडंच राहिलंय आता, दहा पंधरा मिनिटात जाऊ आपण घरी. बसा. दिंडी चालली. लिओ घर जवळ आला. उठा लिओ साहेब उठा. हा आहे आमचा विसापूर फाटा हॉटेल. लिओचा मालक गेलाय वडापाव आणायला का लिओ आईस्क्रीम. इथला वडापाव लय छान असतो, टेस्टी एकदम. हॉटेल निलेश मधला. विसापूर फाट्यावर आल्यावर नगर दौंड हायवेला इथं नक्की विजिट द्या. तुला खायचंय? तुला पण आणतोय आईस्क्रीम बरं का. वेट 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 करो, वेट वेट करो वेट. तो ते हॉटेलमधले म्हणतात किती वर्षाचं आहे डॉग.
तो मालक आहे ना, तो बोलतोय तो.
हा तो म्हणतोय किती वर्षाचं आहे. एक वर्षाचं आहे म्हणजे बॉल, एक वर्षाचं छोटं छोटं बाल आहे अजून, छोटं छोटं. बसा बसा, जवळ आले घर आपलं.
एक वर्षाचा नाही वाटत.
का गं असं म्हणते माझ्या बालाला? स्वतः बाळ आहे माझं. आज लय लोकांनी हॉस्पिटलमध्ये तेच विचारलंय, किती वर्षाचं आहे, किती वर्षाचं आहे. त्यांना वाटलं लय मोठं आहे.
लय मोठा दिसतोय.
छोटं आहे बाळ माझं, एक वर्षाचं आहे फक्त फक्त. गाडी आली बघ बरं कोणाची लिओ.
Leo ला खायचंय कोण? Leo ला खायचंय कोण? लिओ धर धर धर. ही कशी पोज आहे अशी? हा धरा. चलो लिओ काय खाय नाही गाडीत कोण. हा लिओ घरी गेल्यावर चारावं लागेल पाच मिनिटांनी.
त्याने वॉमिटिंग होईल.
वॉमिटिंग होईन? वॉमिटिंग नाही होत. स्ट्रॉंग बाळ आहे माझं, स्ट्रॉंग. कुठे गेलं ते तोंड बाळाचं? कवरला लावलाय. इकडे आहे लिओचं घर. लिओ चलो घर आलं जवळ, आलं जवळ. हो ती बघ कशी खाती तर खा. लिओ घर आलं जवळ.
लिओ आपली वखर आली. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ वखर.
लिओची वखा, लिओची शेती.
हे बघ
काय करते?
हे बघ वखर आपली आपली वखर आली. इकडे बघ, त्याला उचलून दाखव जरा. हे बघ
ते बघा नाही ना लिओ घर आलं, घर आलं ग.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ आपलं घर आलं.
लिओची शेती, लिओची टाकी.
He is not interested.
हा इंटरेस्ट नाही त्याला बघायला काहीच, मर म्हणशील. आणि हे आहे लिओचं घर. आणि आता आलाय लिओ घरी पोहोचला. चलो
ह्याला आधी राहत न्यायचे ना.
त्याला आधी फिरवून आणा, मग त्याला हे कोण चारिते मी.
मी नेतो आता, मी नेतो आता. दोन मिनिट थांब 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 बरं थांब बरं, त्याला बघू दे
चलो घर आलं लिओ, उठ. कसं बघत आहे, कसं बघत आहे. कुठं आलो आपण, कुठं आलो?
बघू दे.
ओळखीची जागा आहे काही. लगेच अरे हाका मार मम्मीला, जा हाका मार. आलो म्हणा मी फिरून आलो. मम्मी हाका मारतीन तुला. तू चूक केलं म्हणा, मला तीन तीन इंजेक्शन दिलेत म्हणा.
तिकडे जास्त करायला बाळा.
सू करून ये बाळा. पळाला लिओ लगेच घरात.
सांगितलं काय असेल तेवढं
ओके साहेब, चल बाळा खा ना तुझं कोण.
सोडतो मी त्याला. दार लाव, दार लाव. ये पटकन यार.
पाणी भरून ठेवलंय मम्मीने तुला खेळायला. हे कोणाला खायचंय? छान छान नाही खायचं? पाणी प्यायचंय? धर धू पाय धू चांगले, गार गार कर, थंड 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 थंड.
काय केलं ते गोळ्यात इंजेक्शन दिलं.
नाही.
दुसरीकडे दिलं. थोडं आणले का हे?
Leo आला होता त्याच्या घरी.
लावा बाहेरून. झाडं झालं काय मग त्याला?
हळू हळूहळू हा लगेच धाडस आलंय, लगेच बघून उतरलाय मनाने. Leo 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 Leo. तेच चारीच होतं माणूस गाडीत,
खात नव्हता का?
गाडीत नव्हता खात,
का रे खात नव्हता?
आता लागलाय खायला, तोंडाला लावून घेतलंय. छान छान आहे ना? तुझ्या घरी आल्याशिवाय तुला खायचं नव्हतं. खाते पण लय भारी लागतो खा.
घरी आल्यावर खातोय ना.
हम्म, घरी आल्यावर खातोय बघ.
मला काय नाही.
आपल्या इकडं कोण नाही भेटत, घे खाऊन, परत कधी भेटेल सांगता येत नाही. तुला खायला बघ पपया आणली तुझ्या झाडाची, लिओच्या झाडाची papaya. Dog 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 गेला गेला गेला. कपडे वाळायला टाकलेत. लिओ तुझं बेडूक, कपडे वाळले नाहीये. का ग मम्मी त्याच्या बाळाला असं करते, मरून जाईन ना त्याचं बाळ.
तुझे वाढले असतील कपडे.
Good evening. पळाला तोपर्यंत. कोण आहे लिओ? कोण आहे कोण आहे
कण आहे कण आहे.
कोण आहे कोण आहे बाळा? काय आलास थोडा पळत? कोण नाही आहे? तुझ मालक आला ना? लिओ आला रे.
त्याला धर ना, मला गाडी लावायची होती. मम्मीच आवरलंय का?
तू साडेसहाचा टाइम दिला, मग त्यांनी नाही आवरलं.
नाही आवरलं असं तिचा फोन आला आता या म्हणते.
लय त्याला दिसले. गेट खोलायचं त्याला, गाडी घ्यायची. लिओ एवढ्या स्पीडमध्ये बाहेर जाईन ना, थांबा,
स्पीड मध्ये कुत्रे दिसते त्याला.
येऊ द्या. ये धीरे धीरे. लिओ चालला इव्हिनिंग वॉकला. लिओच्या शेतातला सनसेट. लिओ खूप लांब गेला. वाव, छान दिसतंय सनसेट.
कावळा कसा बसलाय.
केली बरं का त्यांनी शी, नाराज नाही केलं.
शी केली, नाराज नाही केलं ना? हेलपाटा वाया नाही घातला ना? <laughs> गाडी आली वाटतं, हळूहळू चला.
हा.
बेल्ट फिट करायचा आहे.
ए बास करा, मला ते अजून न्यायचंय. बास ना? हा मग लागलं परत सकाळी या.
चलो. लिओ तुझं बेडूक राहिलं घरी, त्याला पण शिला आणायचं ना.
चल.
हम्म बेडकाला नाही आणलं त्याने शिला.
त्याला बिडूक पहिल्यापासूनच आवडत होतो, जिवंत बिडूक पण.
जिवंतच येते मग. लिओ खूप जास्त झोपलाय आज. आठ वाजून पाच मिनटं झाले आत्ताशी उठलाय. इंजेक्शन दुखतंय लिओ, तीन तीन इंजेक्शन दिलेत, दुखतच असतील. सगळ्या पाण्यात खेळा लिओ. लिओला आता करायचंय जेवण. जेवायला उशीर झाला आज लिओला, एक तास, नाही तर सात वाजता होत असतं लिओचं जेवण. एवढा पळतोय कोणी म्हणेन का याच्या पायाला एवढे इंजेक्शन दिलेत. चल जेवायला. चला तर मग लिओला आता करायचंय जेवण. Bye, good night, sweet dreams, take care. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.